ऊसात शिरली म्हस आणि पिली ऊसाचा रस. नमस्कार मंडळी, मी पॉन्टिंग. सकाळ सकाळी एक फोन आला की तुमच्या ऊसात म्हस शिरली म्हणून चारशे चाळीसच्या स्पीडनं निघालोय. गेले बघितलं तर वाटलं एवढा ऊस कसा काय खाल्ला, परत लक्षात आलं की आपला ऊस उगावलाच नव्हता. आणि म्हशीचा शोध चालूच होता तोपर्यंत बघतोय तर काय म्हस नव्हती, तर दोन फूड इन्स्पेक्टरच्या मॅडम होत्या, त्या आपल्या ऊसाची टेस्टिंग करून दुसऱ्या ऊसाची टेस्टिंग करायला निघाल्या होत्या. त्यामुळे मॅडमला कसं तरी मॅनेज केलं आणि तिथंच थांबलो, कारण काल आपला ऊस ट्रॅक्टरने बांधून घेतलेला, त्याचा जरा आढावा घेतला आणि तिथून परत निघालो माघारी. घरी पोहोचलोच नव्हतो तोपर्यंत कळालं की वाघाला मका आणायची चर्चा चालू होती. त्यामुळे दोन गाडीमधली कुठली गाडी न्यायची यात दोन तास घालवला आणि शेवटी स्प्लेंडरला चावी लावून निघालो. वाघ एकटाच पुढे गाडीवर गेलेला, कारण मागून ट्रॅक्टर येणार होता. त्यामुळे तिथे गेल्यावर ट्रॅक्टर येईपर्यंत काय करायचं म्हणून बाराखडी आठवत बसलो आणि बाराखडीच्या टमुळ अक्षरपर्यंत गेलो तोपर्यंत ट्रॅक्टर पण आला होता, म्हणून राहिलेली बाराखडी टप डोक्यावर घेत पूर्ण केली. आणि एकदाची टायली भरून पूर्ण झालेली, त्यामुळे राहिले होते त्या पेंड्या, त्याचा पण एक ढिगार मारला आणि पूर्ण केलं. तेवढ्यात बघितलं तर जब्याची चिमणी आलेली, त्यामुळे तिला बाराखडी म्हणून दाखव म्हणलं, पण ती वेगळ्याच भाषेत शिव्या द्यायला लागली, म्हणून तिथून लवकर निघालो आणि टायली जोडायला गेलो तर बघतोय तर काय टायलीने तिचे ओझे जमिनीवर टेकवत आणलेले. आणि हे टायली ऐकताच वाऱ्यागत पळत गेली आणि हे मनावर घेतलं स्प्लेंडरने आणि टायलीला ओव्हरटेक करत पोहोचले घरी आणि सगळी कणसं खाली करून टाकली.